पोहोचलो आहे सज्जनगडावरती. एवढ्या
वरण झाडत आले की आता जास्तीवर बंद होईल.
मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे बघा. त्याच्याच बाजूला एक मंडळाची वेगवेगळी राहण्याची आणि खाण्याची सोय. चला बरे, बघा ना किती सोपं आहे. डोंगराच्या कडेला पावसाळ्यामध्ये तुम्ही या बघायला खूपच मस्त, भारी, एक नंबर वाटेल सज्जनगड सातारा. मित्रांनो कसे आहात? तर मी पोचलो आहे सज्जनगडावरती एवढ्या उन्हामध्ये. सज्जनगडाचा इतिहास सांगायचा झाला तर खूप मोठा आहे. यामध्ये समर्थ रामदास स्वामी महाराजांचा इतिहास, त्यांचं या गडावरचं वास्तव्य, त्यांच्या पादुका, ह्या सगळा इतिहास आज आपण बघणार आहोत. पण सध्या वाजलेत एक आणि गरमी.
तरी जास्त दोन वाजेपर्यंत थोडं माणीवाडी म्हणून.
पवारवाडी नाही, पवारवाडी तिकडे राहिलं, मालेवाडीचं का?
हा,
बरं बरं बरं.
आता प्रसादाची ही वेळ झाली, संध्याकाळी हाय असं.
हा ना, हो का? नाही नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या.
जय श्रीराम.
हा ना, बाकी व्यवस्थित सर्व, तब्येत पाणी हे ते?
हाय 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 हाय.
हो ना.
जर मला जर टाइम मिळाला तर ती भेळ असती ना, भेळ लाह्याची,
हां हां हां,
ती माझं नाव सांगा म्हणा, त्या लोटणारनी ना आजीनं भेळ मागितली तिथे भेळवाला.
बरं बरं बरं, चालते चालते.
जय श्रीराम.
हो चला, येऊ का मग? मी सांगतो तसं.
हा या या या.
हो,
म्हणजे तुम्हाला सांगितलं, आजी दिसते ना, त्यांनी भेळ मागितली म्हण.
ब बर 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 चालतंय. गेली अठरा वर्ष झालं बघा, त्या आजी आहेत ना, त्या इथे सेवा देत आहेत बघा. म्हणजे त्या संस्थांकडून कोणते पैसे देत नाहीत किंवा संस्थांनी त्यांना कोणते पैसे देत नाही आहे. त्यांचंही जे काही रोजीरोटी असेल ती आपल्यासारख्या पर्यटकांकडूनच चालते. बघताय तो मुख्य दरवाजा. तर नमस्कार मंडळी, मी आहे बघा आता सज्जनगडावरती. साधारणतः एक वाजता आलो होतो. एक वाजता आल्यानंतर लगेच प्रसाद घेतला. प्रसादामध्ये असतं बघा इथे भात, म्हणजे आजचा मेनू सांगतो मी तुम्हाला. भात होता, वरण होतं आणि गोबीची भाजी होती. त्यानंतर तुपातला शिरा होता. खरंच काजू बदाम म्हणजे तुम्ही असा शिरा कधी खाणार नाही असा होता, एकदम मस्तपैकी. आणि हे सगळं जेवण करून झाल्यानंतर राहण्याची देखील इथे सोय आहे. तुम्ही तुमचं आधार कार्ड दाखवून स्वतः तुमच्यासाठी एक सेपरेट रूम घेऊ शकता किंवा हॉल घेऊ शकता. जर फॅमिली असेल तर रूम भेटते आणि एकटे असाल तर हॉल भेटतो. पण सध्या तर मला इथे नसल्यामुळे एक रूम देण्यात आलेली आहे. आणि खरंच खूप मस्त. मी तुम्हाला संध्याकाळचा पण मेनू दाखवतो. आत्ता पाच. हे बघा, ही आहे सज्जनगडावरती असणारी एक त्या काळातली मस्जिद बघा. चौदाशेच्या दरम्यानची आहे आणि आजही तिचं बांधकाम वगैरे जशास तशी आहे. अशी ही मस्जिद बघा, घुमट घुमटाकार आणि तिचं डिझाईन वगैरे बघा. आता पापुद्रे वगैरे गेल्यासारखं झालं आहे, पण आजही मूळ गाभा आहे तो तश जशास तसा आहे. अशी ही सज्जनगडावरील मस्जिद.
आहे.
सज्जनगडावरती येण्यासाठी ना तुम्हाला सांगू का, खास जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही येऊ शकता जुलै ते एक फेब्रुवारीपर्यंत, कारण पावसाळा आणि हिवाळा दोन्हीही ऋतूमध्ये येण्यासाठी इथं बेस्ट आहे बघा. उन्हाळ्यामध्ये थोडीशी गरमी जाणवते, पण अदरवाईज खूप छान आहे इथे सगळा एक्सपिरियन्स ऑल ओव्हर. इथे दोन सेवा मंडळ आहेत, त्यामध्ये दोन्हीही सेवा मंडळामध्ये तुम्हाला राहण्याची आणि खायची सोय होते सज्जनगडावरती, आणि तेही मोफत. तुम्ही तुमच्याप्रमाणे देणगी देऊ शकता किंवा त्याच्या मोबदल्यात तुम्ही सेवा करू शकता. अशा ठिकाणची इथे व्यवस्था आहे बघा. आणि आत्ता वेळ वाजून गेला आहे पाच आणि आपण बघूयात थोडासा आजूबाजूचा परिसर कसा आहे आणि काय आहे. बघा, सह्याद्रीच्या खोऱ्यातलं एक प्रांत बघा, किती मस्त वाटते वरून बघितल्यावर सगळा प्रदेश. इथे एक मारुतीची मूर्ती असल्यासारखी दिसते बघा, एकदम कड्यावरती. याच्या पलीकडे तुम्ही बघताय, दूरवरून जर दिसत असेल ना तुम्हाला, तर इथे मारुतीची मूर्ती आहे आणि तो आजूबाजूला कड्यांचा प्रदेश बघा. खाली छोटे छोटे गावं दिसत आहेत. ते पवनचक्की जे बघताय ते त्या साईडला परळी गाव आहे आणि त्या परळी गावातलं तुम्हाला धरण पण बघता येईल, जे की आपल्याला मारुती मंदिर बघायचं आहे त्यावेळेस. प्रत्येक गडावरती जसे घरं असतात ना, त्याच प्रकारचे सज्जनगडावरती देखील घरं आहेत. परळी गावातले काही रहिवासी किंवा मग पूर्णपणे सज्जनगडचेच रहिवासी इथेच राहतात बघा. इथे काही आहेत, मुख्य मंदिराच्या पाठीमागे काही आहेत. असे हे लोक सर्व ह्या ठिकाणी राहतात. त्यांची राहण्याची खायची सोय ते स्वतः करतात, कारण गडावरती ना पाण्याची सोय आहे, त्यानंतर लाईटचीही सोय आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी उपलब्ध असल्यामुळे ना गडावर राहणं ह्यांच्यासाठी सुखकर आहे. आणि स्वतःच इथे बिझनेस वगैरे आहे, त्यामुळे त्या लोकांना रोजगार इथेच भेटतो. त्यामुळे त्यांचं राहणीमान पूर्णपणे गडावरच्या लोकांवर अवलंबून आहे.
अशा या प्रकारच्या लोकांचं घर, थोडक्यात तुम्हाला मी घर दाखवतो एक छोटंसं, म्हणजे पक्के बांधकाम पण आहेत आणि हे थोडंसं छोटं बांधकाम आहे बघा, जे की साईडने पूर्णपणे कुंपण केलेलं आहे. कुंपण म्हणजे काय, तर पूर्णपणे झाडाचं कुंपण आहे आणि आतमध्ये छोटंसं घर आहे. तुम्ही आजपर्यंत कोणत्याही किल्ल्यावर फिरा, कुठेही जा, तुम्हाला हे जातं दिसत असेल बघा, फिक्स हे जातं दिसत असेल. कारण पहिल्या काळामध्ये काही आज आपण जसं वापरतो तसं काही सिमेंट नव्हतं. तर पहिल्या काळामध्ये काय होतं, चुना आणि हे जे दगड दिसत आहेत ना, इथे बैलाला लावून बैलाचं खंदक असायचं बघा इथे आतमध्ये, आणि बैल फिरायचा त्यासोबतच हे फिरायचं आणि संपूर्ण बांधकामासाठी हा चुना वापरला जायचा. म्हणजे चुना निर्मिती करण्यासाठी हे पूर्ण यूज व्हायचं. बाजूला स्थळ असल्यामुळे पाण्याचाही काही विषय नव्हता, कारण पाण्याचीही मोठ्या प्रमाणावर इथे सोय होती त्या काळात देखील. हे तळ तुम्ही बघू शकता बघा, पाणी यूज नसल्यामुळे थोडंसं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. तुम्हाला आतमध्ये देखील जायची सोय आहे. जेव्हा तुम्ही एंटर होता ना, ते समर्थ सेवा मंडळ दिसते बघा खाली. इथे भोजन प्रसादाची सोय आहे, त्याच्याच वर राहण्याची सोय आहे बघा. आणि मेन ऑफिस त्यांचं इकडे आहे. तर तुम्हाला तुमची I D, आधार वगैरे काढून द्यावं लागेल. तर स्वामींची कुटी बघा आतमध्ये आहे, श्रीधर स्वामींची कुटी. त्याच्याच एकदम बरोबर मारुती मंदिर म्हणून आहे बघा इथे. इथे ते स्वामीजींची मूर्ती आहे. बरेचसे ठिकाणं तुम्हाला असे बघायला भेटतात. सज्जनगडावरती ना दोन मंडळ कार्यरत आहेत बघा. दोन्ही मंडळामध्ये राहण्याची आणि खाण्याची सोय होते. एक हे मंडळ आहे आणि एक तिकडचं मंडळ आहे. ह्या मंडळामध्ये ना तुम्हाला राहण्याची खायची पूर्णपणे मोफत सोय होते. असे ह्या मंडळाचं काम बघा, एवढं सुशिक्षित आहे. मी लहान बोलण्याचं कारण काय, तर इथे सर्वजण अभ्यास, नामवचन, प्रवचन अशा गोष्टी करत असतात.
श्री स्वामी समर्थ श्री रामदास स्वामी महाराजांचं समाधी मंदिर आहे हे, हे जे तुम्ही बघताय ते. आणि आपण जाते बघा आता धाब्याच्या मारुतीकडे, जो की खूप लांब आहे, तरी पण तुम्हाला एक थोडंसं जो दिसते मंदिर, ते मंदिर आहे धाब्याचा मारुतीचं मंदिर. म्हणजे ह्याला धाब्याचा मारुती म्हणण्यामागं काय कारण आहे काही माहिती नाही आहे मला, पण किल्ल्याच्या एकदम शेवटच्या टोकाला परळी गावच्या दिशेने जे असणारं मंदिर आहे ते धाब्याचं मारुतीचं मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे बघा. त्याच्याच बाजूला एक श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रिय शिष्य कल्याण त्यांचं समाधीस्थळ आहे. आणि चार ते पाचच्या दरम्यान एक पूर्णपणे प्रदक्षिणा घालण्याची इथे एक प्रथा आहे. त्यानंतर दासबोधा दासबोध वाचन करणं असेल आणि त्यानंतर महाप्रसाद, अशा तीन गोष्टी तीन ते सातमध्ये होतात बघा. नमस्कार मंडळी, तुम्हाला मी संपूर्ण किल्ला दाखवलेला आहे. ह्या किल्ल्यामध्ये बघा बघण्यासारखे काही प्रमुख स्थळं, एक तर श्री रामदास स्वामी महाराज यांची समाधीस्थळ, त्यानंतर इथे दोन ते तीन प्रकारचे मंदिर आहेत. एक तर कान्हादेवीचं मंदिर आहे, दुसरं जे इथं बघताय ते धाब्याच्या मारुतीचं मंदिर आहे. माझ्या शेजारी जे आहे ते समर्थ रामदास स्वामींचे एकदम जवळचे शिष्य, आवडते शिष्य कल्याण महाराज यांचं समाधीस्थळ आहे. त्यानंतर आतमध्ये दोन मंडळं आहेत, त्या दोन्ही मंडळाची वेगवेगळी राहण्याची आणि खाण्याची सोयी सुविधा आहे. तसेच इथे हनुमानाचं मंदिर देखील आहे. असे विविध मंदिर आहेत आणि त्या प्रत्येक मंदिराचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि आता मी बघा एका ठिकाणी फक्त शांत बसलोय. तुम्ही फक्त इथून नजारा बघा किती शांत आहे सूर्यास्ताचा. आणि खरंच तुम्हाला जर सूर्यास्त बघायला आवडत असेल ना तर इथं या. त्यांच्या तुम्हाला जर सेवा द्यायची असेल तर तुम्ही सेवा देखील देऊ शकता.
मी गेलतो तिकडं बोलतो.
अच्छा अच्छा,
तिथे एक म्हातारं ती बिड्या.
हां.